इंदापूरमध्ये गोळी झाडून हत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही घटना घडल्यानं चिंता व्यक्त केली जाते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यात परवानाधारक लोकांना त्यांचं हत्यार जमा करण्यास सांगितलं होतं. अशात गुन्ह्यात वापरण्यात आलेलं हत्यार कुठून आलं असा प्रश्न उपस्थित होत असतानाच या हॉटेलचा एक व्हिडिओ समोर आला आहे. अचानक झालेल्या गोळीबारानं सगळीकडे खळबळ उडाली. दरम्यान गोळीबार कोणी केला हे अद्याप समजू शकलं नसून हा गोळीबार पूर्व वैमनस्यातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या घटनेत मृत्यू झालेल्या युवकाचं नाव अविनाश धनवे असं असल्याचं सांगितलं जात असून तो पुण्याकडच्या आळंदी परिसरातील राहणार असल्याचं समजतंय. ही घटना इंदापूरच्या बायपासवरील जगदंबा हॉटेलमध्ये घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अविनाश धनवे हा त्याच्या मित्रांसह जगदंबा हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलेला असताना दबा धरून बसलेल्या सहा ते सात जणांनी त्याच्यावर हल्ला केलाय. यामध्ये त्याच्या डोक्यात गोळी लागली असल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Indapur.